अंबरनाथमध्ये पहिल्यांदाच पार पडली फेरीवाला समितीची अधिकृत निवडणूक, मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. सतरा जुलै रोजी अंबरनाथमध्ये फेरीवाला समिती सदस्यपदासाठी पहिल्यांदाच अधिकृत निवडणूक पार पडली आणि मतदारांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदविला. या निवडणुकीत लेबर फ्रंट फेरीवाला युनियनच्या उमेदवार सौ ज्योती सचिन हुमणे यांनी रिपब्लिकन हॉकर्स युनियनच्या जयश्री लक्ष्मण शिंदे यांचा तीनशे सात मतांनी पराभव केला. एकूण दोनशे ऐंशी मतदारांपैकी पाचशे साठ मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. त्यापैकी त्र्याहत्तर मते बाद ठरली. मतमोजणी तीन टेबलावर पार पडली आणि निकाल सायंकाळी साडेपाच वाजता जाहीर करण्यात आला. याआधीच लेबर फ्रंट युनियनचे जगन्नाथ ओगले, मोहन भगवान धस आणखी एक सदस्य तसेच रिपब्लिकन युनियनचे परशोत्तम नलसेवी व इतर दोन सदस्य बिनविरोध निवडून आले होते. सातव्या जागेसाठी झालेल्या निवडणुकीत लेबर फ्रंटचा पुन्हा विजय झाल्यामुळे समितीवर श्यामदादा गायकवाड यांचा प्रभाव अधिकच बळकट झाला. निकालानंतर विजयी उमेदवारांनी सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत भव्य विजय मिरवणूक काढण्यात आली. या निवडणुकीचे मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून मुरबाड नगर परिषदेचे मुख्याधिकारी श्री मनोज म्हस्के यांनी जबाबदारी पार पाडली, तर अंबरनाथ नगर परिषदेचे मुख्याधिकारी श्री उमाकांत गायकवाड यांनी प्रशासनाच्या समन्वयात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. विजयाच्या क्षणी विजयी उमेदवारांनी श्यामदादा गायकवाड यांचे विशेष आभार मानले आणि यांच्या मार्गदर्शनामुळेच हा विजय शक्य झाल्याचे स्पष्टपणे नमूद केले.
शासनानं, केंद्र शासनानं दोन हजार चौदा साली जे फेरीवाल्यांसाठी धोरण जाहीर केलं, त्याच्यानंतर दोन हजार पंधरा साली महाराष्ट्र शासनानं फेरीवाल्यांसाठी आपलं धोरण निश्चित केलं. त्याच्या अंतर्गतच पहिल्यांदा म्हणजे फेरीवाल्याला एक स्वयंरोजगार म्हणून शासनानं या निवडणुकांच्या द्वारे अधिमान्यता दिलेली आहे. त्यामुळे हा जो स्वयंरोजगारी जो फेरीवाला आहे, स्थायी फेरीवाला आहे, अस्थायी फेरीवाला आहे, असे त्याचे विविध प्रकार आहेत. तर या निवडणुकांच्या मध्ये लेबर फ्रंट गेली चाळीस वर्षापेक्षा जास्त काळ अंबरनाथच्या सर्वच फेरीवाल्याचं प्रतिनिधित्व करत आलेली आहे राज्यभर.
अंबरनाथमध्ये आमच्या या फेरीवाल्यांच्या संघटनेला, लेबर फ्रंट हॉकर्स युनियनला घवघवीत असं यश मिळालेलं आहे. या यशामध्ये सर्व फेरीवाल्यांचा फार मोठा त्यांचा वाटा आहेच, पण त्याचबरोबर आमचे सहकारी रोहित प्रजापती, माजी नगरसेवक उमर इंजिनियर आणि सर्वच फेरीवाल्यांच्या किती जणांची नावं घेऊ, त्याच्यामध्ये प्रजापती पण आहे किंवा रशीद भाई आहे, बऱ्याच बऱ्याच सोनटक्के आहे, विनोद आहे, पळसमगर आहेत, सगळ्यांनी मिळून ज्या पद्धतीने मेहनत केली. आणि पहिली गोष्ट फार आम्हाला म्हणजे फेरीवाल्यांना पहिल्यांदा निवडणूक कशी असते हे माहिती पडलं. आणि अंबरनाथ नगरपालिकेच्या प्रशासनाला आणि विशेष करून ही सगळी निवडणुकीची प्रक्रिया ज्यांच्या देखरेखीखाली झाली ते मुरबाडचे मुख्याधिकारी भुसे साहेब हे या निवडणुकीचे निवडणूक निर्णायक अधिकारी होते आणि सगळा स्टाफ सुद्धा त्यांचा जो होता त्यांनी अत्यंत चांगलं काम केलं.
सिद्धेश कुठे नाही दिसत आहे. गेला तो तांडा आतमध्ये. पागल आहे रे, बाहेर पडताना घेतले पाहिजेत ना.
त्याच्या पुढचे आमचे जे प्रश्न असे आहेत की अंबरनाथमध्ये मुळामध्ये फेरीवाल्यांची जी नोंदणी जी झालेली आहे ती साठ टक्के त्यांच्या एकूण संख्येच्या साठ टक्केच्या आसपास, दोन हजारापेक्षा जास्त स्थायी आणि अस्थायी फेरीवाले अंबरनाथ शहरात आहेत. आमची शासनाकडे मागणी असेल की उरलेल्या सर्व फेरीवाल्यांची नोंदणी झाली. मी तुम्हाला व्यवस्थित म्हणजे स्पष्टपणे सांगू इच्छितो की आमच्या उमेदवाराला तरी प्रचंड बहुमताने यश मिळालेलं जे जे जरी असेल मिळालेलं आहेच, पण जर चिन्ह असतं तर याच्यापेक्षा अजूनही पन्नास पट जास्त यश मिळालं असतं. तर आम्ही शासनाकडे मागणी करतो की याच्यापुढे जी एक निवडणूक अजून आहे तीन महिन्यानंतर, ती निवडणूक आम्ही लढणार आहोत आणि आम्हीच जिंकणार आहोत, पण त्यावेळेला मात्र आम्हाला चिन्ह असतं. दुसरं हेही कळलेलं आहे की फेरीवाल्यांची ही जी निवडणूक आहे ही एखाद्या नगरपालिकेच्या प्रभाग प्रभागामधली निवडणूक आहे की काय, इतका उदंड प्रतिसाद फेरीवाल्यांनी दिला. फार चांगल्या पद्धतीनं पत्रकारांनी आणि तुम्ही सर्व माध्यमांनी त्यांची दखल घेतली, मी तुमचं अभिनंदन करतो. आता आमची पुढची मागणी अशी आहे की जेवढे फेरीवाले अंबरनाथमध्ये आहेत त्यांची नोंदणी तर झालीच पाहिजे, पण त्यांना नगरपालिकेने धंदा करण्याच्यासाठी परवाना पत्र म्हणजे लायसन्स हे दिलंच पाहिजे, ही आपली मागणी. त्याचबरोबर आमच्या या अंबरनाथमध्ये आम्हाला कायम आमचा रोजगार टिकवण्याच्यासाठी आम्हाला फेरीवाला क्षेत्र या नगरपालिकेने म्हणजे फेरीवाला झोन हा जाहीर केला दिला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या त्या धंद्याचं रक्षण करण्याची जबाबदारी नगरपालिका आणि पोलीस प्रशासनाने घेतली पाहिजे. कारण मी बघतो अंबरनाथमध्ये धंदा एक जण करतोय, भर उन्हामध्ये टळटळीत उन्हामध्ये तो धंदा करतोय आणि त्याचा हप्ता भलताच घेतोय, त्याच्या टपरीचं भाडं भलतंच घेतोय. तर हे सगळं बंद झालं पाहिजे. जो कोणी धंदा करतो त्याच्याच नावावरती जागा आणि ते लायसन्स असलं पाहिजे, ही आपली मागणी. आणि या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही लढणार आहोत आणि लढलो म्हणून आज आम्हाला शासनानं
मोहन भगवान दास, शिवाजी चौकात माझा चहाचा व्यवसाय आहे. अंबरनाथ नगरपालिकेत पथविक्रेता निवडणूक होती, त्यामध्ये त्यामध्ये मला बिनविरोध निवडून दिले. त्याबद्दल नगरपालिकेचं सर्व आणि हे सगळं श्यामदादा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली झालं. सर्व त्याचा सिंहाचा वाटा आहे या निवडणुकीमध्ये, म्हणून त्यांचं पहिलं मी अभिनंदन त्यांचं करतो. तर त्यांच्यामुळे मी निवडून आलेलो आहे.
तर ही जीत फक्त माझी जीत म्हटली जाणार नाही, श्यामदादांची जीत आहे, माझ्या सहकार्यांची जीत आहे आणि सगळे व्यापारी ज्यांनी खरंच मला भरभरून मतदान केलेलं आहे त्या सर्व व्यापाऱ्यांची जीत आहे. ही एकटीचीच म्हटल्या जाणार नाही. आणि माझा आत्ता जे मी नगरपालिकेमध्ये आम्ही टीम आम्ही तयार झालेलोच आहे श्यामदादाच्या नेतृत्वाखाली. त्यांनी जे सांगितलेलं आहे की आम्हाला फेरीवाला झोन करायचाच आहे, तर फेरीवाला झोन करण्यासाठी आणि भरपूर काही मुद्दे घेऊन आम्ही नगरपालिकेमध्ये एकदम जोशमध्ये.
फेरी वाले के लिए मैं बारह साल से लड़ाई कर रहा हूँ और शासन ने इतना बड़ा निर्णय लिया, मतलब पथ बिक्री का ये क्या है, इलेक्शन लड़वाया। इलेक्शन लड़वाया, हम लोग बिन विरोध से तीन जन हम लोग आ गया। हमारा जो कैंडिडेट मैं खड़ा रखा हमें रिपब्लिकन हॉकर्स यूनियन के माध्यम से, तो वो उन्होंने एक सौ अस्सी वोट लिया। इससे हम बहुत खुश है। जो लोग हमारे वोट हमारे वोट दिया उसके लिए मैं मन मन से धन्यवाद करता हूँ। और क्योंकि चालीस साल चालीस साल से जो यूनियन है उनके सामने हमारा नया यूनियन दस साल के अंदर हमारा एक सौ एक सौ अस्सी वोट लिया, इससे मैं बहुत खुश हूँ। बढ़िया, इससे भी ज़्यादा वोट लूँगा क्योंकि हमने इतना प्रयास नहीं किया, हम नया है, ये इलेक्शन का बारे में मुझे पता नहीं है। मैं फर्स्ट टाइम हम लोग ऐसा किया है और एस टी का इलेक्शन होएगा उससे और ज़्यादा वोट लेने का उम्मीद रखता हूँ।
उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी आता.
होऊन जाऊ दे साऱ्या जगाला पाहू दे, पडू दे पाऊल पुढं, जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे.
मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावून. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.